एक दिवस ना पप्पू स्वतःची कार धुवत होता. तितक्यात भाजीवाल्या काकू आल्या आणि भाजीवाल्या काकूंनी विचारलं, काय रे पप्पू, काय करतोयस? कार धुतोयस वय? त्यावर पप्पू म्हणाला, नाही नाही, पाणी देऊन बघतोय, बघतोय मोठी होऊन बस होते का. काकू तिथल्या तिथे बेहोश. पुण्यात ना मतदान चालू होतं. एका पुणेकराने मतदान केंद्राच्या अधिकाऱ्याला विचारलं, सर, ही शाई पाण्याने जाईल का? तर अधिकारी म्हणाला, नाही. मग तेलाने जाईल? तो म्हणाला, नाही. मग साबणाने जाईल का? अधिकारी म्हणाला, नाही. मग पुणेकराने पुन्हा विचारलं, मग ही शाई साधारण किती दिवस राहील? तर अधिकारी म्हणाला, राहील साधारण वर्षभर राहील. मग आपले पुणेकर म्हणाले, एक काम करा ना, ही जी शाई आहे ना ती माझ्या केसांना पण लावा ना, दर 15 दिवसांनी मला केस काळे करायचं जाम कंटाळा आलाय हो. धन्य पुणेकर. माझ्या एका मैत्रिणीने ना इंग्लिश स्पीकिंगचा कोर्स केलाय. ती मला म्हणाली, तू मला कुठलंही वाक्य सांग, मी मराठी ट्रान्सलेशन करून सांगते. तर म्हटलं बरं ठीक आहे, मला सांग शेअरिटला मराठीत काय म्हणतात ग? त्यावर ती मला म्हणाली, शेअरिटला मराठीत वाघ जेवतोय असं म्हणतात. पप्पूच्या मित्राने पप्पूला विचारलं, काय रे पप्पू, तू इतका जाडा का झालास? त्यावर पप्पू म्हणाला, काही नाही, आमच्याकडे फ्रीज नाहीये ना. तो म्हणाला, म्हणजे? म्हणजे काही वाचून ठेवू शकत नाही, सगळं खाऊन संपवावं लागतं. मित्र जागच्या जागी बेहोश. मी ना एका लहान मुलाला एक प्रश्न विचारला, म्हटलं काय रे तू अंगणवाडीत का नाही गेलास आज? त्यावर तो बिचारा म्हणाला, काही नाही, काल माझं वजन केलं, आज मला विकून टाकतील. बिचारा. बायको आपल्या नवऱ्याला म्हणते, अहो ऐका ना, माझ्याकडनं ना तुमचा एक निळा रंगाचा शर्ट आहे ना, तो इस्त्री करताना एका ठिकाणी जळलाय. त्यावर नवरा बायकोला म्हणतो, अगं ठीक आहे, हरकत नाही, माझ्याकडे सेम टू सेम त्याच रंगाचा दुसरा शर्ट आहे. त्यावर बायको म्हणते, मला माहिती होतं म्हणून मी तुमच्या दुसऱ्या निळ्या शर्टचा तेवढाच तुकडा काढून ह्या जळलेल्या शर्टला लावून टाकला. आहे की नाही मी हुशार? जर सकाळी नवरा एका हाकेत उठत नसेल तर त्याला उठवण्याचा एक सोपा उपाय, हळूच त्याच्या कानात जाऊन सांगा, तुझी बायको तुझा मोबाईल चेक करतेय, बघा कसा ताडकन उठतो की नाही ते. एक कर्मचारी आपल्या बॉसकडे गेला आणि त्याला म्हणाला, सर मला ना जरा सुट्टी हवी होती. तर बॉस म्हणाला, आधी मला सांग कटप्पाने बाहुबलीला का मारलं? तर मग कर्मचारी म्हणाला, कदाचित बाहुबलीने कटप्पाला सुट्टी दिली नसेल. त्यावर बॉस म्हणाला, बोल ना बोल, तुला किती दिवसांची सुट्टी पाहिजे? आजचा सुविचार, तुम्ही जर जग बदलू इच्छित असाल तर अविवाहित असतानाच बदला, कारण लग्नानंतर तुम्हाला टीव्हीचा चॅनल सुद्धा बदलता येणार नाही. गणपतीला दोन बायका असतात, रिद्धी आणि सिद्धी, पण सामान्य माणसाला एकच बायको असते आणि ती पण जिद्दी. मी तिच्या घरी गेलो होतो लाल गुलाब घेऊन हे सांगायला की तुझे दिल मला देणार का?
पण तिच्या आईने उघडला दरवाजा आणि मग मी घाबरून बोललो, 2 रुपयाला आहे गुलाब, घेणार का? बंड्याने सहज आपल्या आईला एकदा विचारलं, काय गं आई, गांधीजींच्या डोक्यावर केस का नव्हते? त्यावर आई म्हणाली, अरे गांधीजींच्या डोक्यावर केस नव्हते कारण गांधीजी नेहमी खरं बोलायचे. त्यावर बंड्या त्याच्या आईला म्हणाला, अच्छा आत्ता मला कळलं की बायकांचे केस एवढे लांब का असतात. बायको आपल्या नवऱ्याला म्हणते, तुम्ही ना खूप भोळे आहात हो, तुम्हाला ना सहज कोणी फसवू शकतं. त्यावर नवरा म्हणतो, हो सुरुवात तुझ्या बापानेच केली आहे. बायको जागच्या जागी बेहोश. दोन मित्र आहेत ना, 12वीला 3 वेळा नापास होतात. तर पहिला म्हणतो, जाऊ दे यार, आपण आत्महत्याच करून टाकू, जाऊ दे. त्याच्यावर दुसरा म्हणतो, तू काय वेडा आहेस काय, आत्महत्या केली ना तर पुढच्या जन्मी पुन्हा बालवाडीपासून शिकावं लागेल. एक वेडा न पेटवलेली बीडी पित होता. त्यावर दुसऱ्या वेड्याने त्याला विचारलं, काय बे, या बीडीतनं धूरच नाही येऊन राहिला भाऊ? त्याच्यावर पहिला वेडा त्याला म्हणाला, अबे भैताड, बोलला ना वेडासारखं, ही जी बिडी आहे ना ती CNGची बिडी आहे ना भाऊ, नो प्रदूषण. एका गावात एक बिबट्या शिरला. सरकारला जे 40 वर्षात जमलं नाही ते बिबट्याने एका दिवसात करून दाखवलं. आता जातात सगळे शौचालयात, जहा सोच वहा शौचालय. रविवारी नवरा केस कापून घरी येतो आणि त्याच्या बायकोला म्हणतो, बघ दिसतो की नाही मी तुझ्यापेक्षा 10 वर्षांनी लहान. त्यावर बायको म्हणते, टक्कल करून यायचं ना, अगदी जन्म झालेल्या बाळासारखे दिसला असतात. बाबूराव मेले म्हणून गण्या बाबूरावांच्या घरी गेला आणि म्हणाला, बाबूरावांची बॉडी आली नाहीये का अजून? तितक्यात ॲम्ब्युलन्स बॉडी घेऊन आली. त्यावर गण्या म्हणाला, 100 वर्ष आयुष्य आहे ना बाबूरावांना. नवऱ्याने बायकोच्या थोबाडीत मारली आणि बायकोला म्हणाला, पुरुष तिलाच मारतो जिच्यावर तो सगळ्यात जास्त प्रेम करतो. बायकोने 2 लाथा, 4 थोबाडीत आणि 15-20 लाटण्यांचा मार दिलाय आणि म्हणाली, तुम्हाला काय वाटलं, मी तुमच्यावर प्रेम करत नाही? हा? कपडे धुताना एक बाई दुसऱ्या बाईला विचारते, तू जो वापरतेस तोच साबण मीही वापरते, मग तुझ्या नवऱ्याचे कपडे एवढे स्वच्छ कसे? त्यावर ती बाई म्हणते, काय ना, मी कपडे धुताना माझा नवरा त्यात आहे असं समजून कपडे धोपटते म्हणून. एक पेशंट डॉक्टरला सांगतो, डॉक्टर मला ना एक विचित्र प्रकारचा आजार झालाय हो, म्हणजे जेवणानंतर मला भूक लागत नाही, सकाळी उठल्यानंतर मला झोप येत नाही, काम केल्यानंतर मला थकवा येतो, डॉक्टर मी काय करू? त्यावर डॉक्टर म्हणतात, एक काम कर, रोज रात्री ना उन्हात बसत जा. नवरा संतापून आपल्या बायकोला म्हणतो, काय ग, मी किती फोन करतो, तू फोन का नाही उचलतेस? त्यावर बायको म्हणते, काही नाही, मी रिंगटोनवर नाचत होते.
सासूबाई जावई बापूंना विचारतात, जावई बापू तुम्ही पुढच्या जन्मी काय म्हणून जन्म घेणार हो? त्यावर जावई बापू म्हणतात, भिंतीवरची पाल, कारण तुमची मुलगी आहे ना फक्त भिंतीवरच्या पालीलाच घाबरते. एक माणूस सलूनवाल्याकडे जातो आणि त्याला म्हणतो, केस जरा बारीक कापा. सलूनवाला म्हणतो, सर किती बारीक कापू? त्यावर तो माणूस म्हणतो, बायकोच्या हातात येणार नाहीत इतके बारीक कापा.